श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 8वं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग 6वा. हरिभक्तपरायण श्री धुंडा महाराज देगलूरकर, पंढरपूर यांचं सोहम. सिद्धचरित्र प्रकाशक स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ रत्नागिरी या पोथीच्या पुरस्कारातून. या चरित्र ग्रंथात सोहम तत्वाचा आणि त्याची पूर्णानुभूती ज्यात प्राप्त होते त्या राजयोगाचा प्रामुख्यानं विचार केला आहे. सोहम तत्व ध्येय आणि ज्ञेय असं दोन प्रकारचं आहे. सोहम भावे उपासित ज्ञानीये जे, सोहम भावे पारंगती रमिजे जेथ, तै शरीर भाव नासती इंद्रिये विषय विसरती, जै सोहम भाव प्रतीती प्रकट होय. या स्वरूपस्थितीचं वर्णन श्री तुकाराम महाराजांनीही एका अभंगातून केलंय. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद, अरूप जागविला दाता घेऊनिया छंद, आलो दान मागायास निजतत्व निजबोध, स्वरूपी मेळविले नाम ठेवियेला भेद. सोहम तत्व ध्येय स्वरूपानं पुढं ठेवलं जातं तेव्हा ती उपासना होते. यासच अहंग्रहोपासना म्हणतात. सोहम शब्दातून स आणि ह हे दोन वर्ण वगळले म्हणजे उरतो तो ओम म्हणजे प्रणव, त्याचीही उपासना केली जाते. अजपाजपही यातच अंतर्भूत होतो. हेच निर्गुण ध्यान होय. स्वानुभूतेरभावेपि ब्रह्मास्मित्येव चिंत्यताम असं श्री विद्यारण्य स्वामींनी पंचदशीत म्हटलं आहे. सोहम स्वरूपी अनन्यता प्राप्त होणं ही भक्तीची पराकाष्ठा आहे असं श्री ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. हो का तरंग लहान परी सिंधूसी नाही भिन्न, तैसा ईश्वरी मी आन नोहे चीमा. ऐसे निबा समरसे दृष्टी जै उल्लासे, तै भक्ती ऐसे आम्ही म्हणो. आणि ज्ञानाचे चांगावे इयाची दृष्टी मानावे, योगाचेही आघवे सर्वस्व हे.
ज्ञान, भक्ती, योग या सर्वांचं ऐक्य होण्याचं हे ठिकाण आहे. खरी ईश्वर शरणागती हीच होय. श्रीकृष्ण भगवान सांगतात, तैसा मी एक वाचूनी काही, मग भिन्न भिन्न आन नाही, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय. एक भक्त दासोहम म्हणून देवास आळवीत असे. तो या चिंतनात अनन्य बनला तेव्हा दासोहम पदातील दाचा गोपीवस्त्रापहारी श्रीकृष्णानं अपहार केला आणि सोहमच शेवटी राहिला असं तो म्हणू लागला. दासोहमिति या बुद्धिः पुरासित परमात्मनी दा शब्दोपहृतस्तेन गोपीवस्त्रापहारिणा. अनन्य साधकाला श्री गुरुची आवश्यकता का वाटते? त्याचं प्रयोजन श्री ज्ञानदेवांनी 14व्या अध्यायाच्या मंगलाचरणात सांगितलंय. सोहम भाव सुहाविया, शिष्यास सोहम भावाचं सेवन करावयास लावणारे सद्गुरू आपण आहात, आपला जय जयकार असो. तसंच 12व्या अध्यायाच्या आरंभी सांगितलंय, योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. सोहम या वाक्यात दोन पद आहेत. सहा म्हणजे तो परोक्ष आणि अहम म्हणजे मी अपरोक्ष असा दोन पदांचा अर्थ आहे. भिन्नार्थक दोन पदं एकविभक्त्यंत अशी जर वाक्यात आली तर त्यास समानाधिकरण्य असं म्हणतात. म्हणजे त्यांचा वाच्यार्थानं जरी भेद प्रतीत होत असला तरी लक्ष्यार्थानं अभेदच सिद्ध होतो. सहा शब्दानं तत्सत्यम स आत्मा तत्वमसी श्वेतकेतो या छांदोग्य श्रुतीत आत्मा असा अर्थ केला आहे. अहम पदानं नित्य अपरोक्ष जीव असा अर्थबोध होतो. समानाधिकरण्य म्हणजे अभेदच होय. वास्तविक परोक्ष आणि अपरोक्ष, मुक्त आणि बद्ध, परिच्छिन्न आणि अपरिच्छिन्न, असंसारी आणि संसारी यांचं ऐक्य होणं शक्य नाही. पण सोहम ही अनुभूती गुरुकृपा प्राप्त प्रमाणजन्य आहे. त्यामुळं वाच्यार्थानं प्रतीत होणारा भेद हा प्रतिभासिक अतएव मिथ्याच म्हटला पाहिजे. या दोन पदांच्या अर्थाचा अभेद सिद्ध झाला नसता तर ते पदच व्यर्थ होईल. म्हणूनच समानाधिकरण्यानं अभेद सिद्ध होतो. सर्व महावाक्यांचा हाच अभिप्राय आहे. सहा या पदाच्या अर्थाचा म्हणजे परमतत्वाचा अहम या पदाच्या अर्थाशी अभेद मानल्यानं तत्पदवाच्य परमात्म्याचं परोक्षत्व बाधित झालं. तसंच अहम या पदाच्या जीव या अर्थाचा तत्पदार्थांशी अभेद केल्यानं त्याच्या म्हणजे जीवाच्या कर्तृत्व, भोक्तृत्व, जन्ममरणादी संसारधर्माची बाधा झाली. भागत्याग अर्थात जहद जहल लक्षणेनं वाच्यार्थ परित्यागपूर्वक लक्ष्यार्थाचा स्वीकार केल्यानं हा अर्थ निर्विवाद सिद्ध होतो. असा अद्वैत वेदांत ग्रंथाचा सिद्धांत आहे. प्रस्थानत्रयी, सिद्धांतबिंदू, पंचदशी इत्यादी ग्रंथात या विषयाचा सविस्तर आणि सोपपत्तिक विचार आला आहे. ह्या सोहमच्या प्रतीतीत किती व्यापक अनुभूती असते याचं विस्तृत व्याख्यान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी अध्याय 18वा श्लोक 55वा याच्यात टीकेत केला आहे. महाराज सांगतात, एखादी व्यक्ती स्वप्नस्थितीतून जागृतीत आल्यावर यावत स्वप्नविकार आपणाहून भिन्न नाहीत असं पाहते, तद्वत या अखिल विश्वात व्यक्ताव्यक्त रूपानं जे ज्ञेय म्हणून स्फुरत आहे ते सर्व ज्ञाता जो मी त्याहून अभिन्नच आहे असं जाणून त्याचा भोग घेतो. तो स्वतःला मी अज, अजर, अक्षय, अक्षर, अपूर्व, अमर, आनंद या रूपानं जाणतो. तसंच मी अचल अच्युत आहे, अनंत आणि अद्वैत आहे, आद्य आणि अव्यक्त व्यक्तही मीच असं समजतो. मीच ईश्वर, अनादी, अमर, अभय, आधार, आधेय सर्व मीच आहे. मी स्वामी तसंच सदोदित, कालपरिच्छेदरहित सर्व मी, सर्वगत मी, तसंच सर्वातीतही मीच आहे. मी नवा तसाच पुराण म्हणजे जुना, शून्य मी, संपूर्ण मी, अस्थूल आणि अनणू, अक्रिय व एक, असंग व अशोक, व्याप्त आणि व्यापक, किंबहुना पुरुषोत्तम ज्याला म्हणतात तो मीच आहे. अशब्द, अश्रोत्र, अरूप, अगोत्र, सम, स्वतंत्र, किंबहुना परब्रह्म मीच आहे. मग द्वैताद्वैतातीत मीची आत्मा एक निभ्रांत, हे जाणोनी जाणणे जेथ अनुभवी रिघे. श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या अनुभवामृताच्या भाषेत बोलायचं म्हणजे सोहम ही पूर्ण अहंता आहे. महाराज म्हणतात, पूर्ण अहंता वेठलो, सैध आम्हीच दाटलो, न लोपलो ना प्रकटलो कोणाहुनी.
यावत आध्यात्मिक अनुभूती म्हणजे सोहमचाच गगनावरी गेलेला वेलू होय. हे अनुभवाची जोगे नोहे बोला ऐसे, या माऊलीच्या शब्दात या विषयाचा उपसंहार करू. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.